मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपलं मार्केट ऑल टाईम हायवर गेलेलं आपण पाहिलेलं आहे. बी एस सी सेन्सेक्स हा पंच्याहत्तर हजार अडोतीस अंकावर बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि तीनशे चोपन्न अंकाची वाढ आहे. निफ्टी फिफ्टीसुद्धा एकशे अकरा अंकानं वाढून बावीस हजार सातशे त्रेपन्नवर गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. निफ्टी बँक दोनशे छप्पन अंकांनी वाढलेली आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा चारशे पंच्याऐंशी अंकांनी वाढलेला आहे. मित्रांनो, मार्केट हे वर जाणारच आहे. आज ना उद्या मार्केट वरच जाणार. आज ज्या कंपन्या खाली मिळतात त्याही वर जाणार आहेत. त्यामुळे नुसतं बघत बसण्यापेक्षा चांगला पोर्टफोलिओ बनवा, चांगल्या कंपन्या त्याच्यात ॲड करून ठेवा, म्हणजे भविष्यामध्ये तुमचा पैसा चांगला बनू शकतो. आज आपण चार कंपन्यांबद्दल चर्चा करणार आहोत. चारही कंपन्या चांगल्या आहेत. त्यातून तुम्हाला कोणत्या जर आवडत असतील तर तुम्ही त्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकता. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे अर्चन केमिकल. आज ही कंपनी सात टक्क्याची वाढ या कंपनीमध्ये आपल्याला सात पॉईंट वीस टक्क्याची वाढ या कंपनीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. सहाशे चोपन्नवर हा सध्या ट्रेड करत आहे. ही कंपनी इंडियामध्ये largest exporter of bromine and industrial salt salt याची लार्जेस्ट म्हणजे सर्वात जास्त हीच कंपनी एक्सपोर्ट करते. तर leading speciality and marine chemical manufacturer in India and is focused on producing and exporting bromine, industrial salt and sulphate of potash to customers around the world. म्हणजे जागतिक लेवलवर सुद्धा ही कंपनी ह्या वस्तू आपल्या आपले प्रोडक्ट ही एक्सपोर्ट करते. छोटी कंपनी आहे पण चांगली कंपनी आहे. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष देऊ शकता. मार्केट कॅप आठ हजार करोडचा आहे. पी जर पाहिला तर वीसचा आहे, म्हणजे पी महाग नाही. आर ओ सी बघा, आर ओ सी एकदम छान आहे. आर ओ सी पंचेचाळीस पॉईंट सहा मस्त आहे आणि आर ओ ई जवळपास पंचेचाळीसचा आपल्याला पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू दोनची आहे. इथं बघू शकता, इथं मीडियन पीच्या जवळ हा मीडियन पी आहे आणि तिथंच हा पी ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे कंपनी महाग नाही. मीडियन पी जो आहे सतरा पॉईंट नऊ आहे आणि हिचा पी वीसच्या जवळ असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ही कंपनी कर्जमुक्त असलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कंपनी छोटी असूनही कर्जमुक्त आहे आणि जागतिक लेवलवर ही आपले प्रोडक्ट एक्सपोर्ट करते, म्हणजे चांगली कंपनी आहे. सेल्स जर पाहिले दोन हजार अठरापासूनचे सेल्स बघा, चारशे एकोणचाळीस करोड, पाचशे सहासष्ट करोड, सहाशे आठ करोड, सातशे एक्केचाळीस करोड, अकराशे तीस, चौदाशे एक्केचाळीस आणि तीन क्वार्टरचे चौदाशे एकोणतीस करोड. म्हणजे सेल्स कधीही डाऊन झालेले आपल्याला दिसत नाहीत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर मायनस एकोणऐंशी करोड, नंतर एक्केचाळीस, मायनस छत्तीस, सदुसष्ट, एकशे एकोणनव्वद करोड, तीनशे चौऱ्याऐंशी आणि आता चारशे करोड हे तीन क्वार्टरचे आहेत. म्हणजे इथून इथपर्यंत सेल्स हे मायनस प्लस आपल्याला झालेले पाहायला मिळाले, पण इथून कंपनीनं चांगला ग्रीप घेतलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ बघूया. सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर आपल्या लक्षात येईल की चांगली आहे. डबल डिजिट काय ट्रिप प्रॉफिट हे तीन वर्षाचे ट्रिपल डिजिटमध्ये आहेत, एकशे तेहतीस टक्के. म्हणजेच आपल्याला भविष्यामध्ये इथं चांगली सी ए जी आर ही कंपनी देऊ शकते. बॅलन्स शीटमध्ये बघा, रिझर्व्ह जर बघितलं तर पंधराशे करोडचं रिझर्व्ह या कंपनीकडे असलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे रिझर्व्ह हे चांगलं आहे, तर कर्ज फक्त चौसष्ट करोडचं आहे. त्यामुळे ही कंपनी कर्जामुळं फेल होईल असं वाटत नाही. चार्ट जर बघितला तर चार्ट बघितल्यावर लक्षात येईल की कंपनी इथं ब्रेकआउट देऊन वर गेली होती, पण पुन्हा त्याच्या खाली आलेली आहे आणि त्याचाच रेजिस्टन्स आता ती फेस करत आहे आणि तिथून पुन्हा खाली आली आलेली आहे. आणि हा जो सपोर्ट आहे इथं इथं आणि इथं घेऊन आता ती वर जात आहे. आता हे लक्षात घ्या की ही कंपनी आता सपोर्ट खालचे सपोर्ट तर वरवर शिफ्ट होत आहेत, पण आता इथं ब्रेकआउट देऊन वर जाते का ब्रेकडाऊन करते हे पाहायला पाहिजे. ब्रेकडा ब्रेकआउट देऊन जर वर गेली तर बरी बरीच वर ही जाऊ शकते. पण ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. जर खरेदी केलेली नसेल तर सध्या ही कंपनी वरून बरंच डिस्काउंट ह्या कंपनीचं आपल्याला मिळत आहे. सध्या ही कंपनी खरेदीला चांगली आहे. पुढची कंपनी दीपक नायट्रेट. दोन चार दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता या कंपनीचा. आज चार पॉईंट सत्याहत्तर टक्क्याची वाढ ह्याच्यामध्ये पाहायला मिळते. ज्यांना कंपनी आवडली त्यांनी जर खरेदी केली तर त्यांचा फायदा होऊ शकतो. केमिकल क्षेत्रातच काम करणारी ही कंपनी आहे. बावीसशे सत्त्याण्णव सध्या करंट प्राईस चालू आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर एकतीस हजार करोडचा आहे मार्केट कॅप. बावीस सत्त्याण्णव करंट प्राईस आहे. स्टॉकचा पी एकोणचाळीस आहे, आर ओ सी एकोणतीस, आर ओ ई बावीस व फेस व्हॅल्यू दोनचे आहे. R O C R O E B चांगले आहेत. ई पी एस या कंपनीचे वाढलेले पाहायला मिळतात, पण मागच्या एक दोन वर्षापासून ही खाली खाली येऊ लागले. पण इथं जर पाहिलं तर आता हे एका लेवलमध्ये आले आहेत आणि इथून कदाचित हे वर जाऊ शकतात. सध्या मीडियन पीच्या जवळच ही ट्रेड करत आहे, जास्त वर गेलेली नाही, त्यामुळं ही कंपनी जास्त महाग नाही आहे आणि कंपनी ही अजून जर म्हणलं तर ही कर्जमुक्त आहे. ह्या दोन्ही कंपन्या आपण ज्या केमिकलच्या पाहिल्या ह्या दोन्ही कंपन्या आपल्याला कर्जमुक्त पाहायला मिळालेल्या आहेत, त्यामुळे ही हा प्लस पॉईंट आपल्याला होऊ शकतो. सेल्स जर पाहिली तर दोन हजार पंधरापासूनचं सेल्स आहे. तेराशे सत्तावीस करोडचे सेल्स सात हजार पाचशे सतरापर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचे आहेत. त्याच्या अगोदर दोन हजार तेवीसला सात हजार नऊशे बहात्तर करोडचे सेल्स कंपनीनं इथं दाखवलेले आहेत. नेट प्रॉफिट त्रेपन्न करोडचं नेट प्रॉफिट सातशे एक्क्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे. हे तीन क्वार्टरचं आहे आणि मागच्या वर्षी आठशे बावन्न करोडचं नेट प्रॉफिट कंपनीने जनरेट केलेलं होतं. त्याच्या अगोदर एक हजार करोडच्या पुढं गेलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. तर मागच्या एक दोन वर्षापासून जे म्हणलं की प्रॉफिट कमी झालेलं आहे, तर ते आता हळूहळू वाढायला लागले आणि जसंच प्रॉफिट वाढेल कंपनीचा कंपनीसुद्धा वर जाईल. पण वाढल्यानंतर जेव्हा आपण खरेदी करू तेव्हा आधीच कंपनी वर गेलेली असेल, हेही लक्षात ठेवायला पाहिजे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. भविष्यामध्ये इथंही आपल्याला चांगले सी ए जी आर मिळू शकतात, कारण मागच्या दोन वर्षापासूनही कंपनी चालत नाही. तर हा जो तीन वर्ष तीन वर्षाचा जो stock price C A G R आहे नऊ टक्के आणि एका वर्षाचा एकोणीस टक्के, जेव्हा कंपनी चालेल तर हे सगळे आपल्याला इथं बदललेले पाहायला मिळतात. बॅलन्स शीट जर पाहिलं तर रिझर्व आहे चार हजार तीनशे पंधरा करोडचा आहे आणि कर्ज फक्त सदुसष्ट करोडचं आहे. त्यामुळं कर्जातही ही कंपनी फेल होणार नाही. चार्ट बघू शकता. हा चार्ट मी परवा दाखवला होता ज्यावेळेस आपण इथं चर्चा केली होती. आता थोडीशी वर गेलेला आहे आणि वर आता ही हळूहळू जर वर गेली कंपनी तर ही सव्वीसशेपर्यंत वर जाऊ शकते. शॉर्ट टर्मवाले सुद्धा ह्याच्यामध्ये प्ले करू शकतात खरेदी करून. त्यावेळी त्यावेळेसही मी तेच सांगितलं होतं, इथं जर कोणाला खरेदी करायचं असेल तर शॉर्ट टर्म्समध्ये सुद्धा ते पैसा बनवू शकतात. लाँग टर्म्समध्ये लाँग टर्म लाँग टर्ममध्ये तर ही कंपनी चांगलीच आहे. पुढची कंपनी बघूया. पुढची कंपनी आहे अरमान फायनान्स. तर ही कंपनी ए ग्रेडची नॉन बँकिंग फायनान्स कंपनी असलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता. आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर दोन हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचं पी बारा, फक्त बारा बारा पॉईंट आठ म्हणजे जवळपास तेरा मिळत आहे. त्यामुळं पीमध्ये ही कंपनी स्वस्त मिळत आहे. आर ओ सी अठरा पॉईंट सात, आर ओ ई बत्तीस पॉईंट सहा व फेस व्हॅल्यू दहा आहे. म्हणजे भविष्यामध्ये हा स्टॉक स्प्लिट होऊ शकतो, स्टॉकचे दहा भाग होऊ शकतात. इथे एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची, बऱ्याच वेळेस मी तेच सांगत असतो. इथं बघू शकता की इथं कोविडमध्ये ज्यावेळेस एकोणतीस मे दोन हजार वीसला ह्या शेअरची प्राईज होती दोनशे पंच्याण्णव रुपये, इथं तुम्ही बघू शकता. आणि तिथून इथपर्यंत ह्या कंपनीनं किती पैसे बनवले एकोणतीस मे दोन हजार वीसला, म्हणजे दोन हजार मे दोन हजार वीसला ज्यांनी खरेदी केलं त्याचे पैसे किती बनले ते आधी बघू आधी बघू आणि का बनले पैसे तेही मी तुम्हाला सांगतो आणि नंतर मग पुढे जाऊ. तर इथं बघा, अरमान फायनान्स इथं नाव तुम्ही बघू शकता, दोन हजार त्र्याऐंशी सध्या ही जी करंट प्राईज आहे आणि तुम्ही इथं बघू शकता, अजून मी पुढचं हे दाखवतो तुम्हाला. इथं बघा, मे दोन हजार वीस ते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ह्या काळामध्ये म्हणजे वीसपासून तेवीसपर्यंत म्हणजे जवळपास अडीच वर्षामध्ये ह्या कंपनीनं सातशे ब्याऐंशी पर्सेंटचे रिटर्न दिलेत. म्हणजे पैसा हा जवळपास नऊ पट केलेला आहे ह्या कंपनीनं. म्हणजे अडीच वर्षामध्ये नऊ पट पैसा केला. म्हणजे एक लाख जर ज्यानं लावले असतील त्याचे नऊ लाख ह्या कंपनीने केले, दहा हजार ज्याने लावले असतील त्याचे नव्वद हजार ह्या कंपनीनं केलेले आहेत. मग दोन हजार मे दोन हजार वीसला चार्टमध्ये काय दिसत होतं? इथं मे दोन हजार वीस जो आहे त्यावेळेस खरेदी करण्यासाठी चार्टमध्ये काय दिसत होतं हे बघूया आपण. इथं बघा, इथं तुम्ही बघू शकता की इथं मे दोन हजार वीसला हा मे दो दोन हजार वीस आहे इथं, आणि चार्ट त्यावेळेस जो आहे तो हा मीडियन पी जो आहे त्या मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होता. पी लक्षात आलं, मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होता आणि त्याचे ई पी एस जे आहेत ई पी एस हे वाढलेले दिसत होते आणि मीडियन पीच्या खाली तो ट्रेड करत होता. आणि इथं जर खरेदी केली मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असताना तर त्याचा पैसा बनलेला आहे. आता हा झाला इथला भाग, इथं ते झालं होतं. मग आता इथं आपल्याला चार्टमध्ये काय दिसतंय? तुम्ही आताच्या चार्टमध्ये जर पाहायचं तर आता चार्टमध्ये बघू शकता कसं दिसायला लागलं. तर आताही तेच पुन्हा रिटर्न घडण्याची शक्यता आहे. आताही जसा तो इथं वर जाऊन इथं खाली आला होता पी, इथंही तेच झालेलं आहे. इथं पी खाली आला आलेला आहे आणि इथं ई पी एस वाढले होते, इथंही ई पी एस वाढलेले आहेत. म्हणजे भविष्यामध्ये आता ज्यानं खरेदी केली त्याचे पुढच्या दोन तीन वर्षामध्ये ही कंपनी पाच दहा पट पैसे बनवू शकते की नाही? चार्टमध्ये काय दिसते? चार्टमध्ये असं दिसायला लागलं की भविष्यामध्ये ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. आता च्या आता जो त्याचा जो पी आहे तो मीडियन पीच्या खाली ट्रेड करायला लागलेला आहे, ई पी एस वाढलेले आहेत. मग सध्या ही कंपनी खरेदी केली तर भविष्यामध्ये ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. हे मी तुम्हाला ह्याच कंपनीच्या मागच्या ह्याच्यावरून सा दाखवलेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढं जाऊया आता. ह्या कंपनीचे प्रॉफिट आणि लॉस जर पाहिले तर रेव्हेन्यू जर पाहिले तर सोळा करोड आहेत दोन हजार बाराला, आता सहाशे अठ्ठावीस करोडपर्यंत ही कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे रेव्हेन्यू किती पट वाढलेत बघा, सोळाचे एकदम सहाशे अठ्ठावीसपर्यंत आलेले आहे. म्हणजे चांगले रेव्हेन्यू या कंपनीने वाढलेले आहे वाढवलेले आहेत. तीन करोडचं नेट प्रॉफिट एकशे साठ करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणजे किती पट झालं, म्हणजे जवळपास पन्नास पटच्या पुढं ह्या कंपनीनं प्रॉफिट वाढवलेलं आहे. म्हणजे कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट एकदम जबरदस्त आहेत. तुम्ही इथं बघू शकता की सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे आणि stock price C A G R दहा वर्षाच्या साठ आहे. म्हणजे ज्यांनी एक लाख रुपये लावले ह्या कंपनीमध्ये त्यांचे दहा वर्षामध्ये आता कंपनीनं एक कोटी रुपये केलेत. दहा वर्षापूर्वी ज्यांना एक लाख लावले त्याचे एक कोटी झालेत. ज्यांनी दहा हजार लावले लावलेत त्याचे त्याचे दहा लाख रुपये ह्या कंपनीने केले दहा हजाराचे. पाच वर्षाचा सी ए जी आर जर पाहिला तर एक्केचाळीस आहे, तीन वर्षाचा पन्नास आहे आणि एक वर्षाचा पंचेचाळीस आहे. म्हणजे कंपनीनं चांगला पैसा गुंतवणूकदाराचा बनवून दिलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. रिझर्व्ह जर पाहिलं तर या कंपनीचं रिझर्व्ह आहे चारशे एकसष्ट करोड आणि कर्ज जर पाहिलं तर अठराशे करोड. बँकिंग क्षेत्रातली कंपनी असल्यामुळं हे कर्ज ह्या कंपनीवर आपल्याला दिसतंय, ते आपण इग्नोर करायला पाहिजे. चार्ट बघूया. अरमान फायनान्सचा चार्ट जर पाहिला तर आपल्याला लक्षात येईल हा जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टचं काम केलेलं आहे आणि तिथून आता चार्ट वर चालला आहे. पण पुढे हा जो सपोर्ट तिनं वारंवार इथं घेतला होता तो आता रेजिस्टन्स इथं तिनं फेस करत आहे. तर ही कंपनी चांगली आहे, लक्षात ठेवा. अजूनही वरून बरंच डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला मिळत आहे आणि कंपनी जर पुन्हा अठराशेपर्यंत जर आली तर गुंतवणुकीची एक चांगली संधी आपल्याला इथं होऊ शकते. आताही कंपनीमध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही. पुढची कंपनी आहे लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर. ही कंपनी काय करते तर इथं बघा, engaged in the laying of gas pipe lines and development of allied infrastructure, ह्याच्यामध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप फक्त एक हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पंधरा पॉईंट नऊ, सोळाचा पी आहे, आर ओ सी छत्तीस, आर ओ ई सत्तावीस, म्हणजे दोन्हीही हे चांगले आहेत. एक हजार करोडच्या कंपनीमध्ये एवढे चांगले R O C R O E मिळणं ही चांगली गोष्ट आहे. फेस व्हॅल्यू पाचची आहे, भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. हिचे बघा ई पी एस कसे, छोटी कंपनी असूनही कसे चांगले ई पी एस आहेत. अशा कंपन्या जर आपण लवकर फाइंड केल्या आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड केल्या तर भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. ई पी एस मस्त वाढलेले आहेत आणि पी जो आहे तो मीडियन पीच्या थोडासा खाली आपल्याला इथं मिळत आहे. मीडियन पी आहे सतरा पॉईंट तीन आणि आपल्याला पी जो आहे तो पी मिळत आहे पंधरा पॉईंट नऊचा. इथं तुम्ही बघू शकता पी पंधरा पॉईंट नऊ आहे, मीडियन पीच्या थोडासा खाली आपल्याला मिळत आहे. कंपनी कर्जमुक्त असलेली, म्हणजे ह्या आज ज्या कंपन्या पाहिल्या त्याच्यामध्ये ह्या तीन कंपन्या आपल्याला कर्जमुक्त पाहायला मिळत आहेत.
सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथमध्ये बघू आपण. दोन हजार बारापासूनचे सेल्स आहेत, एकतीस करोडचे सेल्स आहेत, तीनशे एक्क्याण्णव करोडपर्यंत कंप तीनशे अठ्ठ्याण्णव पर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे सेल्स हे किती पट वाढले तुम्ही बघू शकता. छोटी कंपनी असूनही चांगला सेल्स या कंपनीनं केले आहे. नेट प्रॉफिट एक करोडचं नेट प्रॉफिट चौसष्ट करोडपर्यंत आणलेलं आहे, म्हणजे चौसष्ट पट हे झालेलं आहे. पण हे तिन्ही हे दोन्ही सेल्स आणि प्रॉफिट हे तीन क्वार्टरचे आपण बघतोय. अजून एक क्वार्टर ॲड झाल्यानंतर चांगलं प्रॉफिट जनरेट झालेलं आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता, सेल्स ग्रोथ डबल डिजिट आणि चांगली आहे, प्रॉफिट ग्रोथ तीही चांगली आहे. म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये इथं सी ए जी आर ह्याच्यापेक्षा जास्त मिळणार आहेत. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. सध्या मीडियन पीच्या खाली ही आपल्याला मिळत आहे, म्हणजे स्वस्त कंपनी मिळत आहे आणि ही एक संधी आहे. अशा कंपन्या जर आपण पोर्टफोलिओमध्ये ॲड केल्या तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकतात. रिझर्व सहा करोडचं रिझर्व दोनशे छप्पन करोडपर्यंत आणलं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एक करोडचं कर्ज कमी करून झिरो, म्हणजे ही अतिशय चांगली गोष्ट ह्या छोट्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. हा एक प्लस पॉईंट आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. चार्टही एकदम जबरदस्त आहे. चार्ट जर बघितला तर हा जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टचा काम आपल्याला करत असलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळं सपोर्टवरून थोडीशीच वर गेलेली आहे, दोनशे पंचावन्न सध्या ट्रेड करत आहे. त्यामुळे ही कंपनीसुद्धा गुंतवणुकीसाठी चांगली आहे. ह्या चारही कंपन्या ज्या मी सांगितल्या त्या चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा. चारीपैकी ज्या तुम्हाला आवडतील त्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही ॲड करू शकता आणि भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, खरेदी विक्रीचा कोणताही सल्ला आपल्या व्हिडिओमध्ये मी देत नाही. तुम्ही अभ्यास करून खरेदी किंवा विक्री करू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.